गेल्या दहा वर्षात किती शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालंय, झालं असेल तर मला आनंद आहे. किती शेतकऱ्यांना खरोखर पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या नुकसान भरपाईप्रमाणे मिळालेत, हात वर करावं. म्हणजे तुम्ही शेतकरी तसाच रड ठेवलेला आहे. आता कुठेतरी येऊन तुम्ही शेतकऱ्याकडे घरी जा जेवायला म्हणून जाल तुमचा डबा घेऊन, पण शेतकऱ्याचे अश्रू पुसण्याची दानत तुमच्यामध्ये नाहीये. एक तर हा विदर्भ, अहो आम्हाला सुद्धा माहिती आहे की विदर्भ हा थोडासा नाही म्हटलं तरी विकासात मागे राहिलेला आहे, ज्याला बॅकलॉग बॅकलॉग हा शब्द वापरला जातो. मग दहा वर्ष तुम्ही केंद्रामध्ये बसला होतात, दहा वर्षाचं राज्याचं सरकार एक मधलं अडीच वर्ष सोडलं तर तुमच्या हाताखाली आहे ना. पहिले पाच वर्ष तर आम्हीच तुमच्या सोबत होतो, गेली दोन सव्वा दोन वर्ष तुम्हीच आमच्यातले गद्दार घेऊन तिकडे तुम्ही राज्य करता आहात. मग विदर्भाचा विकास तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये का केला नाही? एक तर शेतकऱ्याला तुम्ही उपाशी ठेवलाय, जे तरुण तरुणी इथे शिकतायत शिकलेत त्यांच्यासाठी एक उद्योग विदर्भामध्ये मोदीजीने आणलाय, तुम्ही सांगा मला. मग कुठे गेले उद्योग? गुजरात. जिथे जातो तिकडे ज्यांना ज्यांना प्रश्न विचारतो ते तेच सांगतायत की आमच्याकडे उद्योग आलाच नाही, सगळे उद्योग गुजरातला नेले. का महाराष्ट्राबद्दल एवढा आकस का? विदर्भाबद्दल एवढा आकस का? आज कोणत्या तोंडाने तुम्ही मतं मागतायत? काय अधिकार आहे तुमचा मत तुम्हाला मतं मागण्याचा आहे? आम्ही महाविकास आघाडी म्हणून तुमच्यासमोर ताट मानेने येतो आहोत, आलो आहोत, कारण आम्हाला अधिकार आहे. अडीच वर्षाच्या सर सत्तेच्या काळात याच विदर्भातल्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी मुख्यमंत्री म्हणून घोषणा केली होती, दोन लाखापर्यंत पीक कर्ज मी मुक्त करून टाकीन. आता तोही प्रश्न विचारतो, मिळाला होतो की नाही तेही सांगा. आपत्ती आल्यानंतर जी काही मदत तुम्हाला मिळत होती ते N D R F, S D R F ते ठेवा बाजूला, मिळाली ना? म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की फक्त एका अंगठ्यावरती आणि मिळाली होती, हे तुम्हाला नुसते अंगठे दाखवतायत, मिळत काहीच नाही. म्हणजे धड म्हणजे ते निर्मला सीतारामन बाई त्यांनी जे शेवटचा अर्थसंकल्प भाजपाच्या राजवटीचा, मोदी सरकारचा, होय मी मोदी सरकार म्हणतो कारण आम्हाला भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नकोय, आम्हाला भारत सरकार पाहिजे. पण सीतारामन बाईंनी जो शेवटचा अर्थसंकल्प संकल्प मांडला होता त्याच्यामध्ये चार जाती, एक शेतकरी, महिला, गरीब आणि युवा, या चार जातींपैकी एक तरी मला तुमच्या लेखी असलेली जात दाखवा की दहा वर्षाच्या कारकिर्दीवरती ती समाधान व्यक्त करते, दाखवा ना. महिला समाधानी आहेत, शेतकरी समाधानी आहेत, गरीब समाधानी आहेत, युवक समाधानी आहेत. त्या सीतारामनबाईंचं बरं आहे की त्यांनी सांगितलं माझ्याकडे पैसेच नाही आहेत, मी आता निवडणूक नाही लढणार.
बरं ठीक आहे, पण निवडणूक लढणार नाहीत म्हणून गप्प नाही बसल्या. त्यांनी परत एक आणखीन एक वक्तव्य केले की आम्ही निवडणूक रोखे पुन्हा आणणार. म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षात या लोकांनी आठ ते दहा हजार कोटी रुपये खाल्ले आणि काँग्रेसला सांगतायत की तुम्ही देश लुटला. काँग्रेसच्या खात्यात किती आहेत? काही काय दोन तीन पाचशे सहाशे कोटी, आणि ते सुद्धा आता फ्रीज करून टाकले होते. मग काँग्रेसच्या खात्यातले पैसे काढा आणि भाजपच्या खात्यातले पैसे काढा, कोणी देशाला लुटलं? हा, पण एक गोष्ट खरी बोललेत मोदीजी, एक गोष्ट खरी बोलले की जे काँग्रेसला सत्तर वर्षात नाही जमलं ते आम्ही करून दाखवलं. कारण सत्तर वर्षात जे काँग्रेस लुटू शकली नाही ह्यांनी अडीच वर्षात लुटून दाखवलं. आणि आता लुटीचा पैसा सगळीकडे दिसतोय. काय होर्डिंग लावतायत, काय जाहिराती करतात, नुसते पेपर बरबटून टाकतायत. हा कुठून आला पैसा, कोणाचा पैसा? आणि शेतकऱ्यांना तुम्ही जे सांगतात की नमो सन्मान काय प्रधानमंत्री सन्मान योजनेतले तुम्हाला पैसे मिळाले का? अनेक जणांना फोन येत आहेत. कालच्या सभेत विचारलं, सभेतले लोक सुद्धा बोलले येत आहेत फोन, तुम्हाला पण आले असतील, आले ना? मग आम्ही भाजप कार्यालयातून बोलते, कोणतरी महिला असते, मी मग ते नाव वाचतात, काहीतरी अमुक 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 यांच्याशी मी बोलते का? हो बोलते. मग तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान योजनेतले पैसे मिळाले का? मग तो सांगतो मिळाले. मग तुम-, तुम्हाला आनंद होईल की तुमच्यासारख्या अकरा कोटी दे थाप, अकरा कोटी लोकांना ह्या योजनेचा लाभ झालाय. मग तुम्ही पुन्हा भाजपला मतदान करणार ना? पण एक फोन माझ्याकडे फो-, कोणीतरी पाठवला, चांगलं आहे, ते पंधरा मिनिटाचं आहे, नाहीतर पवार साहेब आपण भाषण करायची गरज नाही एवढ्या त्या शेतकऱ्यांनी त्या महिलेला सांगितलं. आणि शेवटी ती बोलते मी पण नाही भाजपला मतदान करणार. आणि त्यांनी सांगितलं का बरं करावं? दुसरा एक फोन आहे, त्याच्यामध्ये तेच सांगतायत की सहा हजार रुपये तुम्हाला मिळाले ना? ते मिळाले. मग ते पण लक्षात घ्या, समजा शेतकऱ्यांनी वर्षाचं एक लाखाचं खत घेतलं, खतावर जी एस टी किती आहे? अठरा टक्के. म्हणजे एक लाखाचं खत घेतो तेव्हा किती पैसे जातात? अठरा हजार कोणाच्या खिशात? आणि त्याच्यातले तुम्हाला किती येतात? मग उरलेले बारा हजार कोणाच्या खिशात? करा करा, त्यांचा उद्घोष करा. अरे म्हणजे तुमचाच खिसा कापून तुम्हाला भीक देत आहेत आणि उपकार केल्याचा आव आणतायत, ही राजवट तुम्हाला परत पाहिजे. मग महिलांचा अपमान करणारी राजवट, शेतकऱ्यांना उपाशी ठेवणारी राजवट, बेकारी वाढवणारी राजवट. ऐंशी कोटी लोकांना आम्ही मोफत धान्य देऊ. अहो ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य नका देऊ, त्यांना रोजगार द्या, त्यांना रोजगार द्या, त्यांना अभिमानाचं जीवन द्या.
आणि म्हणून मी जे काल सांगितलं तेच पुन्हा सांगतोय की मोदी गॅरंटी, ही गॅरंटी कसली? भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपका बाल भी नहीं बाका होगा. पण जर का तुम्ही न घाबरता आमच्याशी लढलात तर अनिल देशमुखांसारखं तुरुंगात टाकून, पण तरी सुद्धा अनिल देशमुखजी तुमचं मी जाहीर अभिनंदन करतो की तुम्ही घाबरला नाही, झुकला नाही, तुम्ही लढत राहिलात आणि आज सुद्धा या लढाईमध्ये आहात. मग ही गॅरंटी मोदींची असेल तर जो जाहीरनामा इंडिया आघाडीचा आहे, जो जाहीरनामा जर आवश्यक असेल तर येत्या एक दोन दिवसामध्ये महाविकास आघाडीचा येईल. केंद्रात सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात राबवण्याचं वचन मी तुम्हाला देतोय, मी देतोय, माझं वचन आहे. एका बाजूला आम्ही करून दाखवलेल्या गोष्टी, होय करून दाखवलेल्या गोष्टी आहेत. तुम्ही जे काय म्हणताय ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य आहो, दहा रुपयात शिवभोजन आम्ही सुरू केलं ते आज सुद्धा चालू आहे. आरोग्य व्यवस्था असेल, नोकऱ्या असतील, शिक्षण असेल, या सगळ्याची जबाबदारी घेऊन जसं बळवंतराव तुम्ही ॲफिडेव्हिट केलं ना, तसं मी सांगतो की मोदी गॅरंटी आणि उद्धव ठाकरेचं वचन निवडा, तुम्हाला काय निवडायचं ते. आणि एकच शेवटचा मुद्दा, तो म्हणजे या लोकांना आता पुन्हा जी निवडणूक जिंकायची ती निवडणूक त्यांना एवढ्या आकड्याने का जिंकायचंय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान त्यांना बदलायचंय. काल अमित शाह कुठेतरी बोलले की नाहीतर काय कुठला तो कायदा शरीयत का काय, त्यांनी देश चालवणार का? नाही, आम्ही आमच्या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारावरतीच देश चालवणार. तुम्हाला संविधान बदलायचंय, आम्ही तुम्हाला बदलू देणार नाही. आणि तसं जर का पाहिजे असेल तर आपला खासदार सुद्धा बळवंत पाहिजे.